फूटपाथवर झोपलेल्या9 जणांचा डंपरने चिरडले, 3 चिमुकल्या बालकांचा मृत्यू. पुणे अमरावतीवरून नोकरीसाठी पुण्यात आलेल्या 9 जणांना पुण्यात डंपरने चिरडले. पुण्यात काम शोधण्यासाठी आले. डोक्यावर छत नाही, खिशात पैसे नाहीत, त्यामुळे रात्र फुटपाथवर काढण्याचा विचार केला. पण भरधाव वेगाने आलेल्या डंपरने 9 जणांना चिरडले. यामध्ये 3 चिमुकल्या बाळांचा मृत्यू झाला. पोलिसांनी तात्काळ चालकाला बेड्या ठोकल्यात. याची चौकशी सुरू आहे. पुण्यात काल रात्री एका भरधाव डंपरने फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना चिरडले आणि त्यात 3 चिमुरड्यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 6 जण जखमी झाले आहेत. अमरावतीवरून पुण्यात कामासाठी आलेल्या कामगारांना चिरडले आहे. या प्रकरणी आता डंपर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गजानन तोटे असे डंपर चालकाचे नाव आहे. चालक भरधाव वेगाने डंपर चालवत होता. तीव्र उतार असल्याने त्याचा गाडीवरचा नियंत्रण सुटले आणि वाहन थेट फुटपाथवर गेल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेत 3 निष्पाप चिमुकल्यांचा मृत्यू झाला आहे. पुण्यातील या घटनेत 6 जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहे. डंपर चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अमरावतीहून एकूण 12 जण पुण्यात कामासाठी आले होते. त्यातील 9 जणांना डंपर चालकाने चिरडले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी डंपर चालकाला ताब्यात घेतले असून त्याची चौकशी सुरू आहे. मृत्युमुखी पडलेले बालकांची नावे याप्रमाणे आहेत. विशाल विनोद पवार, वय 22 वर्ष, राहणार अमरावती, मूळ जिल्हा. वैभवी रितेश पवार, वय 1 वर्ष. वैभवी रितेश पवार, वय 2 वर्ष. जखमी झालेल्यांची नावे याप्रमाणे आहेत. जानकी दिनेश पवार, 21 वर्ष. रिनिशा विनोद पवार, वय 18 वर्ष. रोशन शशादू भोसले, वय 9 वर्ष. नागेश निवृत्ती पवार, वय 27 वर्ष. दर्शन संजय वैराळ, वय 18 वर्ष. अलिशा विनोद पवार, वय 47 वर्ष. याप्रमाणे या वाहनाखाली सापडलेली व्यक्तींची नावे आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476.